Pandharpur विधानसभा जागेवरून महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. या जागेवर अनिल सावंत पंढरपूरमधून इच्छुक आहेत. अनिल सावंत हे मंत्री तानाजी सावंतांचे पुतणे आहेत. त्यांनी विधानसभेची तयारी सुरू केली तर लवंगी इथल्या भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून त्यांनी कामाचा धडाका देखील सुरू ठेवला. पंढरपूरची जागा आता शिंदे गटाला सोडण्याची मागणी होऊ लागली, त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीमध्ये पेच निर्माण होऊ शकतो. तर पंढरपूर विधानसभा जागेवरून महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. या जागेवर अनिल सावंत पंढरपूरमधून इच्छुक असल्याची माहिती आहे. सचिन कसबे आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. सचिन, सध्या पंढरपूर विधानसभे जागेसंदर्भात काय अधिकचे अपडेट्स आहेत?
पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीत अनिल सावंत सावंत यांचे पुतणे आहेत, जे लवंगीमध्ये मागील काही वर्षापासून भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून काम करतायत. ते भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन आहेत, त्यामुळे त्या भागात त्यांचं मागील काही वर्षापासून काम आहे. त्यांनी त्यामुळे त्यांनी पंढरपूर मतदारसंघ हा शिवसेना शिंदे गटाला सुटावा अशी मागणी केलेली आहे आणि त्यातून त्यांनी उमेदवारीवर दावा ठोकलेला आहे. त्यामुळे आता भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतायत, त्यामुळे त्यांच्या पुढे हा पेच निर्माण झालेला आहे. आता अनिल सावंत पुढील कशा पद्धतीने दबाव टाकून हा मतदारसंघ सोडण्यासाठी प्रयत्न करतात का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता महायुती हा पेच नेमका कसा सोडवणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.